Thank you दिलं ना. माझं 526 झालं का? 525 आहे का?
नाही, आईचं होतं 525.
परिवाराचा बाहेर
आबा घरी आराम करा, काय बी करा तुम्ही. आता जेवणी चांगलं बरं.
शाईचं दाखवा.
नाही, मुळामध्ये लोकशाहीमध्ये मतदानाकरता मतदारांनी जे असेल उत्स्फूर्तपणे बाहेर आलं पाहिजे. लवकरात लवकर मतदान, रांग लागण्याच्या अगोदर आपलं मतदान झालं पाहिजे. मला असं वाटतं की ज्या पद्धतीने अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांचा आत्ता जो ओघ बघितला जातो आहे, तर या ठिकाणी मतदारांचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणावरती आहे आणि या माध्यमातून आत्मविश्वास आहे की विजय निश्चित आहे आणि महायुतीचं सरकार येणाऱ्या काळामध्ये बसताना आपल्याला सगळ्यांना 23 तारखेला दिसणार आहे. पासून मी एकच वाक्य आहे, मी त्याच्यावरती ठाम आहे. महायुती सरकारने घेतलेले राज्याच्या जनतेच्या दृष्टिकोनातून, महिला असतील, शेतकरी असतील, युवक असतील किंवा उद्योजक असतील, यांच्या दृष्टिकोनातून घेतलेला निर्णय आणि जो विकासाचा पर्व संपूर्ण महाराष्ट्रात या राज्य सरकारने, महायुतीच्या सरकारने जो करून दाखवलेला आहे, त्यामुळे महायुतीचंच सरकार येणार. 200+ जागा महायुतीच्या विजयाच्या उंबरठ्यावर आज तरी आम्हाला दिसत आहेत. आता विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित त्यांच्याकडनं हीच अपेक्षा आहे की वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करायचे आणि आपली पुढची बाजू सेफ करायची, हा त्याच्या मागचा खऱ्या अर्थाने हेतू आहे. आणि मुळामध्ये महायुतीकडे पैसा वाटप केला जातो आहे असं म्हणण्यापेक्षा काँग्रेसच्या गडगंज लोकांकडे किती पैसा आहे याची संपूर्ण कल्पना महाराष्ट्रातल्या जनतेकडे, पैसा वाटण्याचं प्रमाण त्यांच्याचकडनं असू शकतं असा माझा अंदाज आहे.